नमस्कार बांधवांनो, खरं तर हा व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत संवाद साधण्याचं प्रमुख कारण असं आहे की गेल्या काही महिन्यापासून मी जो काही लढा देत आहे तो लढा कुठंतरी यशस्वी झाला असं मला वाटत आहे. तो लढा असा होता की गेल्या काही महिन्यापूर्वी मी ज्या काही राज्यातील जेवढ्या जिल्हा परिषद आहेत त्या जेवढ्या जिल्हा परिषदांना माहिती अधिकार अंतर्गत माहिती मागवली. संघटनेच्या माध्यमातून हे काम करत असताना मला प्राप्त माहितीच्या आधारे खूप जिल्हा परिषदमधून माहिती मिळाली आणि त्यामध्ये कोल्हापूरमधून सुद्धा मला माहिती मिळाली. ती माहिती मी तुमच्यासमोर घरी गेल्यानंतर शेअर करेल. परंतु सध्या माझ्याकडे नगर जिल्ह्यातून मिळालेली जी काही माहितीचे डॉक्युमेंट आहेत, 66 डॉक्युमेंट मला या ठिकाणी राहता तालुक्यातून मिळालेले आहेत. तर ही माहिती अंतर्गत मला ज्या ज्या प्रमाणपत्र त्यांनी सादर केले ते प्रमाणपत्र रिचेकसाठी मी संबंधित जिल्हा परिषदला अर्ज केलेला आहे आणि त्यामधून आज कोल्हापूर जिल्ह्यातून 22 शिक्षकांनी चे कागदपत्र पुनर्पडताळणी केल्यानंतर ते दोषी आढळले आणि यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र, त्यानंतर जे काही हॉस्पिटलची कारणं दिलेली आहेत त्यांच्या मेडिकल चेकअपमध्ये ती त्या ठिकाणी दोषी आढळलेले आहेत आणि त्यांच्यावर शिक्षण विभागाने निलंबनाची कारवाई केलेली आहे. तर हा लढा इथं संपलेला नाही आहे. ज्या डॉक्टरनी जे प्रमाणपत्र त्यांना दिलेले आहे त्या डॉक्टरचं जे काही लायसन आहे ते लायसन रद्द करण्यासाठी जर ते नोकरीला असतील त्यांनासुद्धा निलंबित करावं आणि त्यांच्यावर कायम आजीवन त्यांच्यावर प्रॅक्टिसची बंदी घालावी याची मागणी आम्ही यापुढे घेऊन जाणार आहोत, जेणेकरून खरे दिव्यांग जे असतील त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये अन्याय झाला नाही पाहिजे आणि जे खरे लाभार्थी आहेत त्यांच्यावर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अन्याय झाला नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या भूमिकेतून आम्ही जे काही काम केलं आहे, कदाचित ईश्वरानं आम्हाला त्या कामाचं यशही आमच्या पदरामध्ये पाडलं आहे. तर आमचा जो काही लढा आहे तो लढा चालू राहील. तुम्हाला येणाऱ्या काळात वेगवेगळ्या जिल्हा परिषदमधून ज्या लोकांनी बोगस प्रमाणपत्र सादर करून बदल्यांचे लाभ घेतले असतील किंवा नोकरीचे लाभ घेतले असतील या सगळ्या लोकांना घरी बसवण्याचं काम आम्ही येणाऱ्या माध्यमातून करू. न्याय आणि सत्य यावर हे राज्य चाललं पाहिजे यासाठी हा आमचा छोटेखानी लढा आहे आणि तो आम्ही आमच्या माध्यमातून पुढे चालवणार आहोत. जय हिंद, जय भारत, सत्यमेव जयते. धन्यवाद.